आले सध्या आपण मोडनिंब गाय बाजारातून लाईव्ह व्हिडिओ करतोय. याचं कारण असं की ज्या लोकांना बाजारात येणं पॉसिबल होत नाही त्यांच्यासाठी आपण घरबसल्या बाजाराचा दर रेंज काय दाखवतो. पण सध्या परिस्थिती अशी आहे की बाजारामध्ये गायी आहेत पण लोक नाही. तुम्हाला दिसतं बघा समोर जवळजवळ 20-25 गायी आहेत आणि त्याच्यामध्ये फक्त एकच माणूस आहे. काय कसं करायचं सांगा. दुधाला जरी भाव वाढलेले असले तरी गाई खरेदी विक्रीमध्ये लोकांचा एवढा रस राहिलेला नाही. त्याच्यामुळे गर्दी तुम्हाला तुरळकच दिसते. कुठं सोडबांध करताना सुद्धा गाय दिसत नाही किंवा कुठं चालू व्यवहार आहे असंही दिसत नाही. जे आहेत ते गाय बरोबर आलेली थोडीशी मालक आहे ते. त्याच्या व्यतिरिक्त HF मध्ये सध्या तर काय राहिलेलं नाही. खिल्लारचा बाजार बघायचा असेल तर आपल्याला सांगोला आणि <clears throat> Kurduwadi. कुठेही सरपंच
घेऊ की अजून एक आहे.
एखादं तर द्या. मालक सुद्धा कटाळी बघा माहिती द्यायला आता गाईची. असा बाजार झालाय.
बोला. हाय,
नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. महेश चव्हाण, परितेवाडी.
परितेवाडीचे सरपंच आहेत बघा. आणि किती गाय आणल्यात आज तुम्ही?
आज दोन आणले.
दोन आणलेले आहेत. त्या ताजी वेलेली?
हा, परवा दिवशी इली, 10-11 दूध आहे. गुरुवारी येईल.
गुरुवारी येली, 10
बाला नाही काय नाही, कडदात करते.
कडदात करते. तिसरं वेत असेल?
दुसरं.
दुसऱ्यांदा खाली झालेली आहे बघा. काय सांगितलं इथं?
तिचं 85 सांगायला, कमी जास्त होते.
कमी जास्त होईल. म्हणजे बाजार आता जरी दुधाचा दर वाढला असलं तरी बाजाराची कंडिशन
बाजारचं कसं आहे, गिरायकाची संख्या कमी असल्यामुळे शांत आहे. आणि ही लाखाची गाय आहे.
लाखाची गाय बरोबर. 10-10 20-20 लिटरची गाय लाखाला जाते.
55,000.
55,000 फक्त. कसं आहे दाताला?
पहिला रोज 6 दात आहे.
पहिल्या वेताचं कालवड आहे, 6 दात कालवड आहे बघा. आणि 55,000 फक्त. भांड आहे, शिंगात पण कवळा आहे, सगळं चांगलं आहे, पण किमती नाही ते आता बाजारात. कोणाला पाहिजे असले एकदम स्वस्त आणि मस्त. मागं पण ठेपा चांगला लागला बघा, बघू शकता. चारी साडामध्ये अंतर, एक नंबर कालवड आहे. 55,000 सांगितलंय, जॅकपॉट आहे. अजून कमी जास्त होईल की? नंबर
98 90 90 98.
98 90 90 98 83. महेश चव्हाण, परितेवाडी.
परितेवाडी.
बाजाराव्यतिरिक्त जिल्हा सोलापूर.
तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बाजाराव्यतिरिक्त यांच्या घरून पण गाय घेऊ शकता. जय हरी, जय शिवराय मित्रांनो.
घरी 5 आहे त्या.
घरी 5 आहे त्या. 2 आणल्या त्या घरी 5 आहे.
नाही नाही, 3 आहे त्या, आता 3 आणले.
अजून एक यायला लागले. काय असंच आहे बाजार म्हणायचा. बाजार शांत राहणार आहे अजून. आता बाजारातल्या आज टॉपच्या गाई आपण बघू. बाजार भरतोय अजून, दावणी लावायला चालत दिसते आपल्याला.
बाजारातल्या बऱ्याच लोकांची उत्सुकता असते की बाजारातल्या टॉपच्या गायी किती कोणत्या आहेत त्या दाखवा. तर ह्या दोन आज बाजारातल्या प्रमुख आकर्षण आणि टॉपच्या गायी आहेत. बांड्या भुंड्या एकसारख्याच आहेत त्या बघा, दोघी बहिणी बहिणी असल्यासारख्या. आणि खाली कासा जर तुम्ही बघितल्या तर 40 लिटरचं केंड लावलं तरी भरण्यासारख्या कासा या दोघीच्या पण आहेत त्या. तरी पण जसं दिसतं तसं नसतं. किती ऍक्च्युअल दूध देते त्या आणि काय दर आज ह्यांचा चालू आहे ते आपण मालकाकडून घेऊ. या की. या हो. बघू शकता पुन्हा पण कशी गाय. आणि असं नाही की आजारी वगैरे आहेत किंवा इंजेक्शन वगैरे देऊन कासा फुगल्यात. गाय खाती पिती एकदम व्यवस्थित. जर तसं काय असेल तर गायीनं खाल्लं नसतं.
बोला.
एकदम हेल्दी गाय आहे त्या. काय आज किती दूध देईल ते?
30 लिटर दूध आहे तिला.
30 लिटर दूध आहे.
तिसऱ्या येत आहे.
तिसऱ्यांदा आहे. आज बळच म्हणजे आज उद्या जवळ आले, 2 दिवसावर आली बघा.
जवळ आली, 2 दिवसात आली.
30 लिटर दुधाची गाय. बाजारातलं प्रमुख आकर्षण या दोघी आहेत आज, सगळ्यात मोठ्या मापाच्या.
अजून एक नेली गेलेली आहे बा, ती एक लय चांगले आहे. पाणी पाजा नेली.
बर बर, काय सांगितलं यांचं?
एकदा एकदा सांगा.
1.10 1.10च्या पट्टीत किमती सांगितल्यात बघा. अजून एकदा तुम्हाला गाय फिरवून दाखवतो, कारण बऱ्याच लोकांचे कमेंट असते की टॉपच्या गायी दाखवा बाजारातल्या, तर तुम्ही टॉपच्याच गायी बघताय. एकदा किंमत 30 लिटर दूध. नंबर सांगायचे.
97 67
97 67 28 39 49.
28 39 49.
बाजारामध्ये एंट्री केल्या गेल्या समोर सुरुवातीला त्यांची दावण लागते, काही विषय नाही. तिथे एवढ्या गाय आहे त्यांच्या दावणीला. कशा वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. अजून एक गाय वेलेली पाणी प्यायला गेलेली आहे, ते आल्यावरती तिचा पण व्हिडिओ आपण तुम्हाला दावणार आहे. तर कशा वाटल्या सांगा. हाय हॅलो राम राम नमस्कार अशी कुठलीही एक कमेंट करत चला, जेणेकरून आम्हाला एक मोटिवेट मिळतं की बाजार येऊन शूट करून आपण दाखवतो तर आपलाही रिस्पॉन्स त्याच्यात यायला पाहिजे. आणि बाकी तर इकडे कंडिशन बघू शकता तुम्ही, नुसत्या गाईच तुम्हाला दिसतील, माणसं कुठं दिसणार नाही. आता पार्ट्या गाई तुम्हाला दाखवतो. पार्ट्या गाई जातात 15, 20, 25च्या दरामध्ये. लय चांगले असेल, दाताला शिल्लक असेल तर जाते 30-40च्या आसपास, ताजी वेलेली असेल तर. बाकी हे समोर दिसतात तुम्हाला पार्ट्या गाई बघा. पार्ट्या गाई ही समोर तुम्हाला पार्टी काय दिसते. पण पार्ट्या गायचा विषय असा होतो की चांगली पार्टी कोण विकत नाही 10-15 लिटरची, आणि ज्या आणल्या जातात बाजारात त्या तटवून आणल्या जातात 2-3 टायमाच्या, त्याच्यामुळे तुम्हाला खाली कास दिसणार पण घरी गेल्यावर दूध कमी निघणार. किती आणले तुम्ही?
चार.
4 आणले. काय दर राहिला बाजार
तर आता गया बघून
तरी एक नॉर्मल?
गया बघून 70, 75, 65.
65-70 रुपये 20 लिटरची गाय.
75.
काय दुधाला भाव वाढलाय पण बाजार कमी झाला,
बाजार वैरणीमुळे जरा थोडा अडचण.
वैरणीमुळे थोडी अडचण.
लय तू ही 13-14 आकडा पिळते बाबा.
एका टायमाला 13-14 पेटी.
2 दिवस राहिले ते. ही बी 13-14 पिळते आकडा मला.
खात्रीचे खात्रीच्या गायात बघा. नंबर
74 98 82 67 20.
हां 20.
दिसतंय यार लय आम्ही.
28 लिटर कॅपॅसिटीच्या गाई आहेत त्या, 14-14 एका टायमाला पिळलेल्या आहेत त्या, पण गिरायका पण राहिले खात्री देऊन आपल्याला गाय मिळणार. आणि किंमत काय सांगितली?
हे जे 80 सांगायले ना,
सांगायला 80, कमी जास्त होईल. त्याचे
हे जे बी 80 सांगायले ना सांगायले.
80
दूध पण 12, 13, 14, 13 एका टायमा.
13-14 13-14 चालणार. नंबर दिलाय, हवी असल्यास कॉन्टॅक्ट करा. त्यात आपण तरणं बघू आता.
हे चौथं बघा ते आता.
चौसा आहे, पहिलं वेत आहे.
पहिला रोज.
त्याचं काय सांगितलं?
त्याचं लय ना सांगायचं, 70 सांगायचं.
70,000. 65, 70, 80ची रेंज आहे म्हणजे एकंदरीत दावणीला. नंबर दिलेला आहे, कॉल करू शकता, जशा पाहिजे तशा तुम्हाला मिळणार आहे त्या. कालवड बघा कसं भारी आहे. कसं आहे डॉक्टर ठेप्याला?
एक नंबर.
अजून टाइम घेईल. तर कसलं बी असू द्या, कुठलं बी असू द्या, रेंज तुम्हाला मिळणार आहे फक्त 55, 60, 65, 70च्या दरामध्ये. दुसरा विषय झाला, अण्णा ढाणे वस्ताद कुर्डुकर, कुर्डूची जत्रा चालू आहे. बैलगाडा शर्यत वगैरे सगळी भरवलेली आहे. एक म्हैस आणि एक गाई आलेली आहे फक्त.